नमस्कार, आम्ही किचन लवर्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण युनिक अशी मस्त मॅगी बनवणार आहे. त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकूया. तेल टाकल्यानंतर ही मॅगी आपण शिजवून घेऊया. जास्त बारीक करायची गरज नाही आहे, ते शिजल्यानंतर आपोआप बारीक होऊन जाईल. तर त्याचं पाणी काढून त्याला वेगळं करून घेऊया. एकदम ड्राय करायची, पूर्ण पाणी काढून घ्यायचं त्याचं. झालं. तर आता आपली मॅगी आपण वेगळी करून घेतली आहे. आपण त्याच्यासाठी बटर घालू. तर बटर घालून झालं आहे, आपण थोडंसं जिरं घालूया त्याच्यामध्ये. जिरं घातल्यानंतर आपण जो कांदा बारीक करून घेतला होता तो घालून घेऊया. त्याला चांगलं त्याच्यामध्ये फ्राय करून घेऊया, त्याचा कलर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. तर आपल्या कांद्याचा कलर बदललेला आहे. आता आपण टोमॅटो घेतला होता एक बारीक कापून आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या बारीक कापून, त्या टाकून सर्व मिक्स करून घेऊया. मिक्स झालेला आहे. आता आपण जे मॅगी घेतली होती मेरी मॅगी, त्याचा मसाला जो त्याच्यामध्ये ऑलरेडी पॅकेट असतो तो 3 पॅकेट घेतला होता मी, तिन्ही पण टाकून देते. ते टाकल्यानंतर आता आपण चवीनुसार मीठ घालूया याच्यामध्ये आणि चिल्ली फ्लेक्स. बस, आपण जी बाजूला करून मॅगी काढून घेतली होती ना, ती आपण आता त्यात टाकू आणि पूर्ण मिक्स करून घेऊ त्याला व्यवस्थित असं एकजीव करून घेऊ. तयार आहे आपली अशी बटर मॅगी. तुम्ही ट्राय करून नक्की पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली आहे ते.